वसईच्या माणिकपूर परिसरात तब्बल 30 वर्षांपासून वापरात नसलेल्या पाण्याच्या टाकीत मानवी मृत शरीराचे अवशेष आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शनिवारी रात्रीच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. माणिकपूरमधील नौपाडा येथील बारकुल्या नावाच्या 3 मजली चाळीच्या डागडुजीचे काम सुरू असताना मजुरांनी जुनी पाण्याची टाकी फोडली. त्यावेळी टाकीत कवटी व हाडे आढळून आली. याची माहिती तातडीने माणिकपूर पोलिसांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच माणिकपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रविवारी पोलिसांनी सर्च ऑपरेशन राबवले असता आणखी मानवी अवशेष तसेच पॅन्ट व शर्टही सापडले. त्यामुळे हा प्रकार हत्या, आत्महत्या की अन्य कोणता यावर विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. या प्रकरणाच्या तपासासाठी पोलीस उपायुक्त सुहास बावचे, सहाय्यक पोलीस आयुक्त आणि माणिकपूर पोलीस पथकाने घटनास्थळी भेट दिली. तसेच फॉरेन्सिक पथकालाही पाचारण करण्यात आले आहे. आढळलेले अवशेष तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार असून मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या रहस्यमय घटनेचा लवकरच उलगडा होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.